हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मी Swathi Vishwakarma तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो आहे श्री तिसाई प्रतिष्ठान माघी गणेशोत्सव दोन हजार सव्वीस कल्याणच्या राजाच्या दर्शनासाठी. तर अ, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. तर मी तुम्हाला दाखवते यावर्षीची मूर्ती कशी आहे आणि यावर्षी विशेष आकर्षण काय केलं आहे कल्याणच्या राजाचं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सुरुवातीलाच इथं गेट आहे आणि गेटमध्ये एंट्री केल्यावर इथं सर्वात आधी तुम्हाला अ, शिवजींचं दर्शन होऊन जाईल. त्यानंतर आतमध्ये आल्यावर इथं अ, मंदिर बनवली आहे यावर्षी. इथं विशेष आकर्षण यावर्षीचं म्हणजे इथं एकसष्ट फूट उंच अशी अ, केदारनाथ मंदिराची प्रतिकृती बनवली आहे, ज्यामध्ये बाप्पा विराजमान आहेत. आणि इथं बोर्डमध्ये सगळे सात दिवसाचे काय काय कार्यक्रम आहेत त्याची रूपरेखा इथं लिहिली आहेत, तर तुम्ही चे बघू शकता. आणि तुम्ही कल्याणमध्ये असाल तर नक्की व्हिजिट करा. बाप्पा इथं सात दिवसांसाठी विराजमान आहेत. आणि मग इथं लाईन बनवली आहे, ज्यामध्ये तुम्ही सिस्टमॅटिकली आतमध्ये जाऊ शकता लाईनीने. तर आम्ही इथं दर्शनासाठी आता लाईनमध्ये लागलो आहेत. आता आम्ही मंदिराच्या आतमध्ये आलो आहे. इथं पहिलं तर अ, पिंडाचं दर्शन केलं आम्ही. त्यानंतर इथं मूर्तीचे दर्शन केले गणपती बाप्पांची. तर या वर्षीची मूर्ती जी आहे ती टिश्यू पेपरनी बनवली आहे. तर मूर्ती तुम्ही बघू शकता किती छान सुंदर दिसायला आहेत. खूपच मस्त बनवली आहे वर्षीची मूर्ती. खूपच छान आहे, खूपच सुंदर आहे, आकर्षण अशी मूर्ती आहे.
मनापासून दर्शन भेटते लालबागला, मनापासून नाही भेटत.
चला चला, गोल झालात तुम्ही, त्यामुळे दर्शन मिळणार नाही व्यवस्थित. चला.
एका लाईनीत दर्शन घ्या, एवढं जवळ हे नका करू. लाईनीत या, लाईनीत, गर्दी नका करू, लाईनीत मध्ये.
बेटा, लाईनीत लाईनीत.
लाईनीत या, लाईनीत, एकदम लाईन मध्ये या.
आम्ही तर पहिल्याच दिवशी म्हणजे गणेश जयंतीलाच गेलेलो. छान अशी आमची दर्शन झाली आणि त्यानंतर छोट्या बाप्पांची दर्शन घेतली आम्ही. त्यानंतर आम्ही जरीमरी मंदिरात गेलो, तिथंही छान आमची दर्शन झाली. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.
विद्यार्थी आपण कृपया समोर थांबू.